स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, सहाशे त्र्याण्णव ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क नव्वद एकतीस शून्य तीन एक्क्याण्णव एक्क्याण्णव. फोन नंबर शून्य दोनशे एकतीस सव्वीस छापन्न शून्य सत्तर आणि सव्वीस एक्कावन्न सहाशे सहासष्ट. अतिवृष्टीने पिकाबरोबरच घरादाराचे होत्याचे नव्हते झाले. महापुरामुळे शेतशिवारात घरादारात पाणीच पाणी झाल्याने घरेदारे सोडून उघड्या माळावर दहा बारा दिवस राहिलो. क्षमा याचना केली व प्रतीक्षाही पाहिली. शासकीय मदत मिळेल अशी अपेक्षा होती, पण भ्रमनिरास झाला. या आपत्कालीन परिस्थितीत पावणे तीनशे किलोमीटर अंतरावरून येऊन कोल्हापुरातील निवृत्त न्यायालयीन कर्मचारी वेल्फेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी मानवतावादी दृष्टिकोनातून आमच्या गावी येऊन गावातील शंभर कुटुंबियांना संसार उपयोगी किट व दिवाळी फराळाचे साहित्य भेट दिल्याने आम्हाला त्यांची भेट लाख मोलाची व आम्हाला उभारी देणारी ठरल्याचे प्रतिपादन मौजे आष्टे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूरच्या सरपंच सौ लक्ष्मी राहुल सोंडगे यांनी केले. सामाजिक बांधिलकीतून नेहमी परोपकारी वृत्ती बाळगून समाजातील उपेक्षित व दुबळ्यांना नेहमी सहकार्य करण्याची भावना बाळगणाऱ्या व सहकार्य करणाऱ्या निवृत्ती न्यायालयीन कर्मचारी वेल्फेअर असोसिएशन कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांनी मौजे आष्टे गावी जाऊन त्या उपेक्षितांची विचारपूस करून त्यांना आधार देत दिवाळीच्या पूर्वसंध्येला त्यांना संसार उपयोगी किट व दिवाळीचे साहित्य भेट दिल्याने त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद व डोळ्यातील आपुलकीचे स्नेहाचे भाव पाहून सद्गदित झाल्याचे उद्गार यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष निवृत्त न्यायालयीन अधीक्षक व असोसिएशनचे अध्यक्ष आर डी कांबळे यांनी काढले. त्यावेळी असोसिएशनचे उपाध्यक्ष व्ही डी गुणे, खजानीस S R Sarnaik, secretary R R Dalvi, B D Shipure यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते संसार उपयोगी किट, दिवाळी फराळाचे साहित्य भेट देण्यात आली. यावेळी S B Salunke, A D Jadhav, C V Modak, B D Bodke, Rajshree Panditrao, R R Khandekar, P A Deshpande, S S Akkolkar, P A Bodekar, S A Desai आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार ग्रामस्थांच्या वतीने राहुल सोंडगे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.